जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, मी अवधूत कवळे, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज आहे. कांद्याच्या बाजारभावामध्ये झाला आहे बदल. कांद्याचे बाजारभाव हे तीन हजारपर्यंत जाण्याची दाट शक्यता आहे. याबद्दल आपल्याकडे एक न्यूज आलेली आहे, ती न्यूज तुमच्यापर्यंत मी शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्रासोबत शेअर करा, जेणेकरून त्यांना हे माझे त्यांच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग जरा न घालता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज. कांद्याचे बाजारभाव झाला बदल. कांद्याचे आता आजचे दिन आने आलेले. आता सध्या कांद्याचे बाजारभाव दोन हजारपर्यंत चालू आहे. लासलगाव, नाशिक, सोलापूर, पुणे, घोडेगाव या ठिकाणी कांदा अठराशे ते दोन हजारपर्यंत चालू आहे. लाल कांद्याची आवक सध्या आता बंद झालेली असून गावरान कांद्याची आवक जास्त वाढलेली आहे. पण सध्या हे पाऊस झाला, अवकाळी पावसामुळे कांद्याचे बरेच ठिकाणी नुकसान झाले. त्यामुळे कांद्याचे बाजारभाव आता येते महिन्याअखेरपर्यंत तीन हजार प्लस होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे ज्या बी शेतकऱ्यांचा कांदा अजून चांगला आहे त्यांनी आपला कांदा स्टॉक करून ठेवा व ज्यांचा पावसामध्ये भिजला आहे त्यांनी विकला तरी चालेल, कारण तो कांदा टिकण्याची शक्यता नाही, कारण तो सडू शकतो, खराब होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही हाय त्या रेटमध्ये ते विकू शकता. जर तुम्हाला ठेवायचे असेल तर तुम्ही ठेवू शकता, परंतु जर भिजलेला जर कांदा असला तो जास्त दिवस टिकत नाही. त्यामुळे तुम्हाला मी सांगतो, जर तुमचा कोरडा कांदा असेल तुम्ही त्याला स्टॉक करून ठेवा एक दोन महिन्यापर्यंत, म्हणजे हेच महिन्या अखेरपर्यंत कांद्याचे दर हे तीन हजार प्लस होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे लवकरच आजचे दिन आनेवाले. आता तुम्हाला तुमच्याकडे किती एकर कांदा आहे आपल्या कमेंटमध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला तीन हजारमध्ये कांदा परवडतो का नाही ते पण कळवा. परंतु तीन हजार हे भाव शेतकऱ्यासाठी मापत आहे, म्हणजे शेतकरी तीन हजारमध्ये परवडू शकतो कांदा. आता सध्या लासलगाव या ठिकाणीमध्ये अठराशे ते एकोणीसशेपर्यंत कांदा विकला जातो. घोडेगाव या ठिकाणी सुद्धा अठराशे दोन हजारपर्यंत विकला जातो. बऱ्याच ठिकाणी मार्केट हे सरासरी दोन हजारपर्यंत चालू आहे. त्यामुळे कांद्याचे बाजारभावात लवकरच बदल होईल व कांद्याचे आजचे दिन लवकरच येणार. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांसोबत शेअर करा. त्याचबरोबर व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा, कारण आपण असेच तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येत असतो. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.